لا.
यानंतर महत्त्वाची बातमी, म्यानमारमध्ये आज सात पूर्णांक सात तीव्रतेचा भूकंप झाला, ज्यामुळे अनेक इमारती कोसळल्या आणि जीवितहानी झाली. भूकंपाचं केंद्र संगाइंग शहरापासून सोळा किलोमीटर उत्तर पश्चिमेला दहा किलोमीटर खोलीवर होते. या भूकंपाचे तीव्र झटके थायलंड, बांगलादेश, भारतातील कोलकाता आणि मणिपूरपर्यंत जाणवले. थायलंडची राजधानी बँकॉकमध्ये एका बांधकामातील तीस मजली इमारत कोसळली, ज्यामुळे तीन जणांचा मृत्यू झाला आणि अनेक जण बेपत्ता आहेत. म्यानमारच्या सैन्य सरकारनं सहा क्षेत्रांमध्ये आणीबाणी जाहीर केली आहे. आपण महत्त्वाची बातमी पाहतोय. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या आपत्तीबद्दल चिंता व्यक्त केली असून भारत सर्वतोपरी मदत करण्यास तयार असल्याचं सांगितलंय. भूकंपामुळे म्यानमारमधील अनेक रस्ते, पूल व सार्वजनिक सुविधा यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सगाईंग, मांडले आणि नॅप्युडॉ या भागांमध्ये घराची पडझड झाल्यानं नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे. अनेक गावांमध्ये वीज आणि दूरसंचार सेवा खंडित झाली आहे. स्थानिक आपत्कालीन यंत्रणांनी बचाव कार्य सुरू केलं असून मदत कार्यात लष्करही सहभागी झाले. दरम्यान भूकंपाचे झटके भारतात मेघालय, मणिपूर, आसाम आणि पश्चिम बंगालमध्येही जाणवले. मात्र कोणतीही मोठी हानी झाल्याचं वृत्त नाही. तात्काळ खबरदारी म्हणून कोलकाता विमानतळावर काही वेळासाठी उड्डाणं थांबवण्यात आली होती. बांगलादेश आणि थायलंडमध्येही नागरिकांच्या भीतीनं वातावरण असून सरकारकडून सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत. आंतरराष्ट्रीय समुदायाकडून म्यानमारला मदतीचं आश्वासन देण्यात आलं आहे. दरम्यान प्रत्येक बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.